नमस्कार, कसे आहात? मी सायली आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. माझ्या कविता आपणा सर्वांना आवडतायत ना? मग त्या नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर कराव्या ही नम्र विनंती मी आपणा सर्वांना करते. लवकरच मी माझ्या कवितेचा शंभरावा भाग प्रसारित करणार आहे आणि अर्थातच या सगळ्याचं श्रेय मी आपणा सर्वांना देते, कारण आपण सर्वजण मला जो चांगला रिस्पॉन्स देत आहात त्यामुळे मला नवनवीन आणि सुंदर सुंदर अशा कविता घेऊन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते आणि मग मी जोमाने कामाला लागते. तर असाच माझा जोश आणि उत्साह आपण सर्वजण कायम ठेवाल अशी आशा मी करते आणि माझ्या बालकवितेला सुरुवात करते. कवितेचं नाव आहे घरट्यातली पिले. घरट्यामध्ये झाडावर जेव्हा पिलं जन्माला येतात त्यावेळी काय काय कष्ट करून ती घरटं बनवलेलं असतं आणि ती अंडी कशी म्हणजे जपली जातात हे सांगण्याचा प्रयत्न या कवितेमध्ये मी केलेला आहे. तर कवितेचं नाव आहे घरट्यातली पिले. घरटे त्याचे काडी काडीचे, घरटे त्याचे काडी काडीचे, उभ्या आणि आडव्या जाळी जाळीचे. जाळीसारखंच दिसतं एकदम. त्यावर पसरे मऊ कपाशी, त्यावर पसरे मऊ कपाशी, पिल्लांसाठी मुलायम खाशी. पिल्लांसाठी अगदी रेशमी मुलायम खाशी. खोबणीत बनतो खोपा, खोबणीत बनतो खोपा, पिल्लांना फक्त जपा, पिल्लांना तुम्ही फक्त जपा. धन्यवाद.